नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आहे गौरी पूजन म्हणजेच ओवसा. तर या ओवशाची ही सुपं आम्ही भरलेली आहेत. त्या सुपांमध्ये आहेत जी पानं आहेत ती काकडीची आणि त्याच्यावर खाऊचं पान आहे. त्या पानांमध्ये आम्ही 5 प्रकारच्या भाज्या आणि 5 प्रकारची फळं कट करून म्हणजे त्याचे तुकडे करून घातलेले आहेत. त्यानंतर धणे आहेत ते याच्यावर घातलेले आहेत आणि सुपारीचं खंड हे ह्या पानांवर सर्व मांडलेलं आहे. 10 पानं आहेत. त्यानंतर हा जो ओवसा आहे हा मावशीचा आहे. याच्यामध्ये ह्या काकडीच्या म्हणजे तवशाच्या किंवा काकडीच्या पोळ्या असतात तर त्या घातलेल्या असतात, त्या पण 10 आहेत. त्यानंतर हे झालं. हे याच्यानंतर हा जो ताट आहे हे आपल्या देवाचं आहे. तर त्याच्यामध्ये 5 पानं मांडलेली आहेत आणि अख्खी फळं ठेवलेली आहेत. आणि ही साडी मी 649ला घेतली होती. त्याचा व्लॉग ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे. हे बघा, ही अशी सुपं भरली जातात आमच्याकडे आणि मग प्रत्येकीचं एक एक सूप असे हे सुपं भरून मग ओवसा केला जातो. गौरीजवळ पूजा करतो. तर हा आहे असा सूप भरलेला ओवसा. आमचा ओवसा हा जुना ओवसा आहे म्हणून एकच सुपाने आम्ही ओवाळतो. पण हा जो तुम्हाला दिसतोय हा नवीन ओवसा आहे. गावातल्या एका मुलीचं नवीन लग्न झालं आहे, तर तिचं लग्न झाल्यानंतर पहिला जो ओवसा असतो तो 5 सुपांचा असतो. तर इथे हे 5 सुपं तिची भरलेली आहेत आणि आता हे सपलोक सोडला जातो. तर त्याच्यामध्ये आहे हातामध्ये तिच्या दही, दूध आणि तांदूळ. त्याच्याने असं 5 वेळेला सुपांवर फिरवलं जातं आणि मग तो तिथे सपलोक सोडला जातो. इथे हे बघा, इथे पान आणि ताटली ठेवलेली आहे, तर त्याच्यावर तो आणून सोडायचं ते दही, दूध आणि तांदूळ. आणि मग पुन्हा तांदूळ आणि पाणी हातात घेऊन ते पुन्हा 5 वेळेला असं फिरवून मग ते पुन्हा इथे सोडायचं. असं ही पूजा केली जाते. ही जी 5 सुपं असतात याच्यामध्ये प्रत्येक सुपामध्ये 25 फळं, अख्खी फळं अशी 125 फळांचा हा ओवसा असतो, जो नवीन ओवसा असतो. तर एवढी 125 फळं आणि मग त्या भाज्या वगैरे पण असतात सर्व. तर एकटीला उचलणं शक्य नसतं, म्हणून मग नवरा बायकोची मदत करतो इथे. तेवढीच बायकोची मदत त्या निमित्ताने इथे केली जाते. तर मग हा असा ओवसा इथे आता हे दोघंजणं धरून मग त्या सुपानी 5 वेळेला गौरीजवळ ओवाळणार आहेत.
भाई तुम्हाला सगळे कष्ट घ्यायचे.
सकाळी आले. हा, ते बोरिवलीवरून आले.
डायरेक्ट 50 तोला. असं सकाळी.
म्हणजे तेच ते.
वहिनी
वाटतच नाही, मस्त वाटत.
डायरेक्ट आम्हाला लाईव्ह टाकलं का? ती व्हिडिओ बनवणार, मग एडिट करणार.
सगळ्यांची शूटिंग कर.
ही आहे माझी मावशी, जी माझा व्हिडिओ रोज न चुकता पाहते. त्यानंतर तिची ही छोटी सून आहे, मोठी घरी आहे आणि ही तिची मुलगी आहे माधू.
विसरतात ग दरवर्षी.
नाही, मग दूध आधी घेतलं की पाणी धुवायला हे लक्षात ठेवा.
हा, तेच.
युट्यूबलाच टाक आता. हे पूजा टाक, मग ती लक्षात राहील.
<laughs> तरी विसरणार बघ पुढच्या वर्षी.
जाऊ दे मग, कोणतरी
ही अजून तयार होते. क्या बात. मग अगं किती वाजता झोप
शारदा दरवर्षी
कधी झालं?
ए कितीला झोपलं माहिती?
एक नंबर लावते.
3:45ला.
अगं 50 फोटो काढून झाले ना तर कधीच ओवसून झालं असेल.
3:45ला झोपलोय आणि 6 वाजल्यापासून मावशीची बडबड सुरू झाली.
आता तुझाच राहिला नंबर, तुझं झालं की मी.
काय काय ग?
50 तोला आहे.
हे 2 तोळ्याचा. हा.
म्हणजे ते सोनंच आहे ना असं म्हणा.
हा हा हा. काय?
ओवसा झाला आणि मग आता निवांत वेळ आहे, म्हणजे आता जेवायचं आहे, तर थोडा वेळ इथे बसलो होतो. मग बहिणाबाई झोका घेत होत्या आणि त्याच्या बाजूला जो बसला आहे तो मामाचा मुलगा आहे प्रथमेश, त्याचा हा मुलगा आहे. तर दोघंजणं झोका घेत आहेत म्हणून एक थोडासा व्हिडिओ बनवला. आणि आता दुपारी जेवणार, मग दोरे घ्यायला जाणार आहोत. तर आता आम्ही दोरे घ्यायला आलेलो आहोत. तर हे दोरे काय असतात, ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी आमच्याकडे दोऱ्यांचे ना अशा 16 मुठी आणि 16 चिमटी असा एक धागा आणि जेवढी घरात मुलं असतील त्यांच्या लक्ष्मी घेतल्या जातात. तर त्या असतात 9 मोठी आणि 9 चिमटी. तर 9 मोठी आणि 9 चिमटी धागा घेऊन मग त्याचा तो तेवढा जो मोठा धागा होईल, तर असे धागे गौरीजवळ ज्या दिवशी गौर येते त्या दिवशी गौरीजवळ ठेवले जातात. आणि मग गौरीपूजन झाल्यावर जे आपलं सूप असतं त्याच्यामध्ये जी फळं, ज्या भाज्या त्या ज्या ठेवलेल्या असतात. त्यानंतर फुलोरा आणतो आम्ही. फुलोरामध्ये विविध प्रकारची झाडांची पानं, त्यानंतर हळकुंड, अक्रोड वगैरे हे सर्व ह्या दोऱ्यामध्ये आम्ही बांधतो. त्याला आम्ही दोरे घेणं म्हणतो. म्हणजे हे बघा असे गाठी बांधतो त्या. पानं आहेत, जो फुलोरा म्हटलं मी तो, त्यानंतर अक्रोड, हळकुंड, त्या सुपातली फळं, फुलं सगळं ह्या ह्याच्यामध्ये 16 जे मुठी आहेत आणि 16 चिमटी त्याच्यामध्ये 16 आणि 9 मुठी आणि 9 चिमटी आहेत त्याच्यामध्ये 9 असे बांधले जातात. तर याला आमच्याकडे दोरे घेणे म्हणतात. ही खूप अगोदरपासून आमच्याकडे चालत आलेली प्रथा आहे, तर ती आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. आता याच्या पुढची पिढी ठेवेल की नाही ते माहीत नाही, पण आमच्या पिढीपर्यंत आम्ही हे चालू ठेवलेलं आहे. हे बघा, हे असं पूर्ण सुपातलं त्या दोऱ्यामध्ये बांधलं जातं आणि मग हे दोरे आम्ही गौरीजवळ आता थोडंसं ठेवून दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी विसर्जन असतं तेव्हा प्रत्येकजण आपापले दोरे घेऊन घरी जाते. आणि या दोरे ज्या दिवशी दसरा असतो, दसऱ्यापासून पुढे 15 दिवस असतात, तोपर्यंत ते कधीही तुम्ही सोडू शकता. म्हणजे त्याला आम्ही दोरे सोडणी म्हणतो. मग याच्यातली जी फळं भाज्या वगैरे बांधलेल्या असतात त्या सुकतात, पण त्या थोडाफार खीर आणि त्याच्यानंतर पिठाचे दिवे वगैरे बनवले जातात. तर ते तर तुम्हाला मी दाखवेनच नंतर पुढे. तर त्याच्यामध्ये ह्या दोऱ्यातला थोड्या भाज्या वगैरे आम्ही त्याच्यामध्ये घालतो आणि मग तो नैवेद्य देवाला दाखवला जातो. तर असे हे दोरे घेणे आमच्याकडे असते. हे बघा, हे सर्वांचे आता दोरे घेऊन झालेलं आहे.
हळद कुंकू इथेच होते. काय ते काय भिंतीकडे.
हे जे दोरे आहेत, जे आम्ही गाठी घेतल्या त्या कोकणात म्हणजे खेड चिपळूण त्या साईडला गेलात तर गौरीच्या गळ्यामध्ये घातले जातात एक दिवस. पण इथे वावंढळ गावात गळ्यात घालत नाहीत, तर गौरीच्या गळ्याभोवती असं दाखवून मग ते तिच्या पायाजवळ ठेवले जातात.
ए मयूर, ही कोणती देवी? इंजाई ना, जानाई तिकडे आहे ना. हा, इंजाई आहे ना, इंजाई देवी.
वावंढळ गावामध्ये सर्व कदम आडनावचे लोक आहेत, तर त्यांची कुलस्वामिनी आहे जानाई इंजाई. तर आज ओवसाच्या दिवशी ही देवळातून जानाई इंजाई दोन यांच्या गावात मानकरी आहेत. तर एकांच्या घरी जानाई असते आणि मावशीच्या घरी ही इंजाई देवी बसवली जाते. तर इथे ही इंजाई देवी आहे, नवसाला पावणारी देवी आहे. तर तुम्ही पण तिचं दर्शन घ्या. आज गवर जागवायची असते, म्हणजे जागरण करायचं असतं. कोकणामध्ये फुगड्या, झिम्मा ते सगळे खेळ खेळले जातात, पण इथे तसं काही होत नाही. म्हणून मग हे लोकं घरच्या ज्या लहान मुली आहेत त्यांनाच गाणी लावून देतात आणि मग नृत्य करायला लावतात. त्यानिमित्ताने मग ते बघत रात्रभर जागरण होऊन जातं. अशा पद्धतीने गौरीपूजनाचा आजचा दिवस खूप आनंदात आणि थोडा बिझी गेला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.